चल बेकारी होईल, पण मी पहाटे उठणार नाही, मला 8 पर्यंत झोपू द्या. अशा प्रकारच्या अनेक अज्ञानी जीवांपर्यंत तुम्ही जाता आहात, हे विशेष महत्वाचं आहे. त्यांना हे सांगणार आहात तुम्ही की तुमच्या जीवनाचा अमृत लाभ इथं आहे. एवढ्या सुंदर भक्ती लॉन्समध्ये, एवढ्या विशाल वास्तूच्या परिसरामध्ये किती सुंदर. मी आल्याल्या करणे सरला म्हटलं, सर काय भाग्यवान आहेत सगळे हे, इतक्या सुंदर निसर्गरम्य वातावरणामध्ये यांना योगाची संधी मिळते, प्राणायामाची संधी मिळते आणि असं गावाच्या बाहेर थोडंसं स्वच्छ सुंदर आणि अशा सुंदर वातावरणात, निर्मळ वातावरणामध्ये आपण आहात. तुम्ही 105 वर्ष, 7 वर्ष, 11 वर्ष तुम्हाला काही होणार नाही, लिहून घ्या आमच्याकडनं, 100% अगदी होऊ शकत नाही, काही होऊ शकत नाही. कारण हा आनंद तुम्ही घेताय आणि वाटताय, म्हणजे सगळ्यांना सगळ्यांच्या जवळ नेऊन देताय. मी गुरूंच्या चरणावर पुन्हा विनम्र अभिवादन करतो. आम्ही गुरुजी लोक आहोत, मुळातला मी शिक्षक होतो 11 वर्ष कलंबर खुर्द नावाच्या गावात. त्यामुळं एकदा हातात माईक घेतला की छान बोलायची संधी, विद्यार्थी समोर बसलेले असतात, मजा येते बोलण्यामध्ये. कारण हा ज्ञानाचं, चारित्र्याचं, हे साधनेचं आदान प्रदान असते बोलणं म्हणजे. आणि म्हणून आणि त्यातल्या त्यात गुरुजींना पाहिल्यानंतर मी त्या दिवशी फार आश्चर्य व्यक्त केलं. त्या दिवशी घरी आले माझ्या, म्हटलं एवढं मोठं व्यक्तिमत्व आजपर्यंत आपल्या परिचय क्षेत्रामध्ये किंवा आपल्याला कसं काय दर्शन झालं नाही गुरुजींचं इतक्या दिवसामध्ये, याचं मला अतिशय वैषम्य वाटलं होतं आणि दुःखही वाटलं होतं. त्यानंतर मग गुरुजींचा काल फोन आल्यानंतर म्हटलं मी सर नक्की येतो आणि आमच्या योगा पूर्ण होतो म्हटलं आमचा 6:30 वाजता. त्यानंतर मग करंडे सर म्हणालो, करंडे सर आपण जाऊया. मला अतिशय आनंद झाला आपल्या सगळ्यांचं दर्शन घेऊन. आपण त्यागात पशुपाशान पूज्यते असं म्हणतात, जो त्याग करताय समाजासाठी, लोकांसाठी. कारण तुमच्या आमच्या मनात वैरत्वाची भावना नसतेच कधी. योगी आणि साधक कधीच कोणाचे वैरी नसतात. ज्यानं खरा खरा योगी, वशिष्ठांची छोटीशी म्हणजे प्रतिकात्मक गोष्ट आहे. वशिष्ठ अतिशय शांत सुस्वभावी आणि खास योग साधक होते. विश्वामित्र मात्र त्या योगापासून दूर होता. विश्वामित्र आणि वशिष्ठांचा नेहमीच विसंवाद चालायचा. हे योगी करायचा प्रयत्न करायचे आणि तो भोगी करायचा प्रयत्न करायचा विश्वामित्र. एके दिवशी या दोघांचं इतकं हाडवैर असं, आता मारूनच टाकतो म्हटलं मी वशिष्ठांना, त्यांना जिवंतच ठेवत नाही, कारण हे चांगल्या गोष्टीचा प्रचार करतायत, लोक मनापर्यंत नेत आहेत. आणि हातात परशु घेऊन पाठीमागे येऊन थांबतात आणि योग वशिष्ठ, त्यांचं नावच आहे योग वशिष्ठ. तर वशिष्ठ चर्चा करतायत अरुंधतीशी. अरुंधती ही त्यांची पत्नी. तिला म्हणतायत पौर्णिमेची रात्र आहे, किती सुंदर चांदणं पडलंय. अरुंधती, हे चांदणं तुला नाही वाटत विश्वामित्राच्या ज्ञानासारखं आहे, हे चांदणं विश्वामित्राच्या चारित्र्यासारखं आहे. आणि भाग माग ऐकतोय हा हातात तलवार घेऊन आला मारण्यासाठी, खूनच करतो मला आज, त्याची शिरच्छेदच करण्यासाठी आलाय हा विश्वामित्र. आणि ऐकतोय काय तर त्याचंच वर्णन ऐकतोय, त्याचं कौतुक ऐकतोय की इतका मोठा विश्वामित्र की त्याच्यापेक्षा मी फार लहान आहे. कोण म्हणतायत? वशिष्ठ म्हणतायत. आणि अरुंधती ऐकते ते या चांदण्या इतकं सुंदर तपश्चर्या विश्वामित्राची, तेवढा सद्गुणी माणूस, तेवढा तपश्चर्या असलेला साधक मी पाहिला नाही आयुष्यात. हातातली तलवार गळून पडते विश्वामित्राच्या.
की मी मारायला आलोय, याचा खून करायला आलोय आणि हा माझं वर्णन करतोय. वैरत्व मिटतं ते योगामुळं. साधक कधीच काम, क्रोध, मद, मत्सर, दंभ, अहंकाराच्या आहारी जात नाहीत. म्हणून त्यांना सोन्याची खाण मिळालेली असते आयुष्यामध्ये. भले पैसा नसू दे आमच्याकडं, फार मोठ्या इमारती नसतील आमच्याकडं, बँकेचं बॅलन्स नसेल, पण आमच्या मनात समाधानाची कोट्यवधी अब्जावधीची मालमत्ता आमच्या मनामध्ये आहे. जी धीरूभाई अंबानीकडे नाही, टाटा बिर्लाकडे नाही, ती संपत्ती तुमच्या आमच्याकडे आहे. भारतीय संस्कृतीचं हेच वैशिष्ट्य आहे. आणि म्हणून योगगुरु रामदेव गुरु यांनी जे विश्वाला देणगी दिली आहे ती तुम्ही आज रानभरी न होता लोकांपर्यंत नेत आहात. तुमच्या या कार्याला वर्णन करायला माझ्याकडे शब्द नाहीत खरं तर. इतकं उत्तम कार्य आपण करता आहात. आदरणीय योगगुरु सीतारामजी सोनटके सर आणि तुमची जी समिती आहे छान आहे, नित्ययोग समिती. मला आश्चर्य वाटलं की एवढं सुंदर तुम्ही, मला नाही वाटत महाराष्ट्रामध्ये इतकं सुनियोजित कोणी काम करत असतील म्हणून. आम्हीही करतो, पण इतकं सुनियोजित पद्धतशीरपणे अगदी सदाशिवराव बुटले, बालाजीराव वारले, दिलीपराव माने, मुत्तेपवार sir, Kavathekar sir, Supare sir, Pangarkar sir, Phuke sir, Digambarrao Kalyane, Mutkhede sir, Bhokarkar, Kaminwarji, Giri, Rathod sir, Gurme sir, Ainele sir, Lokhande sir, Dase sir, Pasalwad sir, More sir, Janakwade sir, उज्ज्वलाताई, रंजनाताई, गीताताई, जयश्रीताई, स्नेहाताई, जयश्रीताई गंदेवार, किती ही फार मोठी नावं आहेत की ज्यांनी त्यागाचं वचन घेतलंय, त्यागाचं वरदान घेतलंय किंवा त्यागाचा संकल्प केलाय. आणि या संकल्पाला प्रणाम करण्यासाठी मी आणि आमचे मित्र करंडे सर आलेलो आहोत. तुमच्या त्यागाला, तुमच्या साऱ्या पवित्र व्यक्तिमत्वाला, तुमच्या चारित्र्याला, तुमच्या या नित्य नियमाला आणि तुमच्या योग साधनेला मी विनम्र प्रणाम करतो. आणि योगगुरूंच्या चरणावर यासाठी प्रणाम करतो की या योगगुरूंचं जीवन आता जगासाठी आहे, ते स्वतःसाठी नाहीतच. आता साऱ्या विश्वाच्या कल्याणासाठी निघालेलं हे सुंदर व्यक्तिमत्व आहे. तर हे सारे सूर्य, चंद्र, पृथ्वी यांच्यासारखी एक धारकता घेऊन, त्याग घेऊन, परोपकार घेऊनच पुढे आलेले असतात. आम्हाला येण्याची इथं संधी गुरुजींनी दिली, याबद्दल मला अतिशय समाधान आहे, मला अतिशय आनंद आहे. तसा तुमचा आमचा आनंद पैशात नसतो, खाण्यात नसतो, पिण्यात नसतो, भोगा उपभोगात नसतो, तर तो हा आनंद या साधनेमध्ये आहे, जी साधना तुम्ही करता आहात. तुमच्या खरं तर योग्याला हेवा वाटायला नको, कारण हेवा हा षडविकारामध्ये एक आहे. तरी पण मला हेवा वाटतोय तुमचा की इतकं सुंदर सकाळी प्रसन्न वातावरणात चिरस्थायित्व असलेल्या या चराचरात भरलेल्या चैतन्यामध्ये तुम्ही येता आणि हे चैतन्य घेऊन जीवन जगता. तुमच्या एवढं जगात कुणीही सुखी नाही असं मला वाटतं. आपल्या सगळ्यांच्या चरणावर मी विनम्र अभिवादन करतो आणि योगगुरूंनाही विनम्र अभिवादन करून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. Thank you, धन्यवाद.